लोकसेवेबरोबरच आपल्या मातीत रुजलेल्या संस्कृतीचं जतन करणारे ग्रामपंचायत अधिकारी हे सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. वाकी येथील ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर ज्योती केदारे यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवत भात लावणी केली आणि आपले मातीवरील प्रेम पुन्हा एकदा अधोरेखित केले. डॉक्टर ज्योती केदारे यांनी सामाजिक जबाबदारी पार पाडताना शेतीची ओळख आणि नाळ जपणं हे दुर्मिळ झालं असताना त्यांनी शेतात उतरून प्रात्यक्षिक दाखविले की सरकारी काम आणि मातीतलं जीवन हे एकमेकांचे विरोधी नाहीत, तर परिपूरक असू शकतात. ग्रामस्थांसाठी विविध शासकीय योजना उपलब्ध करून देताना त्यांनी कोणताही भेदभाव न करता शेतकरी, मजूर, युवक, महिला यांना योजनांचा लाभ मिळवून दिला. त्यांच्या कामकाजात प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि तत्परता यामुळे वाकी गावात शासकीय यंत्रणेबद्दलचा डॉक्टर ज्योती केदारे यांनी विश्वास अधिकच दृढ झालाय. शेती आणि नोकरी या दोन्ही क्षेत्रात त्यांनी दिलेला समान न्याय आणि त्याग हे नव्या पिढीसाठी डॉक्टर ज्योती केदारे प्रेरणादायी ठरत आहेत. त्यांच्या या कार्यशैलीमुळे अधिकारी हा शब्द केवळ खुर्चीत बसून आदेश देणारा नसून स्वतः जमिनीवर उतरून काम करणारा नेता असू शकतो हे सिद्ध झालंय. ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर ज्योती केदारे यांचे वाकी ग्रामस्थांकडून या अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करण्यात येत आहे.